Shri Swami Samarth. Nisharajvoice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर शनि जयंती सहा जून दोन हजार चोवीस रोजी आहे. तर पंचांगानुसार शनिदेवाचा जन्म वैशाख अमावस्येला झाला होता. हा दिवस शनि जयंती म्हणून ओळखला जातो. धार्मिक मान्यतेनुसार शनिदेवाला न्यायदेवता म्हटले जाते. शनिदेव हे व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. मान्यतेनुसार शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनि जयंती तिथी खूप शुभ मानली जाते. तर या दिवशी शनिदेवाची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील संकट दूर होतात. या दिवशी शनि जयंतीचे व्रत देखील केले जाते. तर पंचांगानुसार यंदा शनि जयंती सहा जून दोन हजार चोवीस रोजी म्हणजे वैशाख अमावस्येला साजरी होत आहे. त्यानुसार अमावस्या तिथी पाच जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजून चोपन्न मिनिटांनी प्रारंभ होईल. तर सहा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांनी समाप्त होईल. तर नवग्रहात शनी हा प्रभावी ग्रह आहे. शनीला देवाचा दर्जा प्राप्त आहे. ज्या व्यक्तींवर शनीची कृपा असते त्याला कोणत्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनि जयंती तिथी खूप महत्त्वाची आहे. या दिवशी केलेल्या पूजनाने शनिदेव लवकर प्रसन्न होतात. त्यानुसार शनिदेव जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून त्यानंतर देवघर स्वच्छ करून दिवा लावावा. त्यानंतर शनी मंदिरात जाऊन शनिदेवाची पूजा करावी. त्या ठिकाणी विधिवत पूजा करत शनिदेवाला तेल व फुले अर्पण करावीत. त्यानंतर शनी चालिसा पठण करावे. शक्य असल्यास या दिवशी व्रत करावे, तसेच दान करावे. या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने अनेक पटीने लाभ होतो. तर माझी ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, subscribe नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.